तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम, मी आलेलो आहे पुन्हा एकदा आपल्या शिमला मिरचीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे आपल्याकडे भरपूर शिमला मिरची आहे आणि आपण प्रत्येक शिमला मिरचीच्या प्लॉटवरती व्हिजिट करतो आणि प्रत्येक शेतकऱ्यांना सहकार्य करतो आणि मदत करतो. तर मित्रांनो, हा आहे इंदापूर तालुक्यामध्ये प्लॉट आणि या प्लॉटमध्ये सध्या आपण माल सेटिंग चांगल्या पद्धतीने करतोय. या प्लॉटची कळी ड्रॉपिंग होत होती, त्याच्यासाठी आपण यांना शेड्यूल दिलं होतं आणि त्या शेड्यूलमुळे यांची कळी ड्रॉपिंग पूर्णपणे थांबलेली आहे. तसेच कळी आता खूप चांगल्या पद्धतीने कळी निघत आहे. हा प्लॉट आत्ता मित्रांनो पस्तीस दिवसाचा असून या प्लॉटमध्ये आता कमीत कमी दहा दिवसाच्या आत एक तोडा होईल आणि पहिल्या तोडणीला कमीत कमी चारशे किलोच्या आसपास माल निघेल असा अंदाज आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलेला आहे. तसेच या प्लॉटचे संगोपन आणि एक नंबर आणि बेस्ट केलेला आहे. ही मिरचीची व्हरायटी आहे इंडस अकरा आणि चांगल्या पद्धतीनं उत्पन्न निघेल हीच अपेक्षा. आणि मित्रांनो, पुढे आपण इतर या प्लॉटविषयी पूर्ण माहिती आपण अपलोड करणार आहे. तसेच इतर प्लॉटविषयी आपण माहिती अपलोड करत असतो. आपल्या चॅनलवरती इतर पद्धतीच्या आणि इतर शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस अपलोड करत असतो. तर त्या व्हिडिओ तुम्ही नक्की बघावे आणि त्यातून तुम्ही माहिती घ्यावी हीच इच्छा, बाकी काही नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पूर्ण शिमला मिरची तसेच डाळिंब, द्राक्ष आणि इतर उत्पादनाविषयी आपण माहिती टाकत असतो आणि पूर्ण <clears throat> आपण जिल्हाभर तसेच इतर महाराष्ट्रभर काम करतो आणि तसेच आपले व्हिडिओ इतर चॅनलवरतीही किंवा आपल्या चॅनलवरतीही आहेत. तर मित्रांनो, याला आपण सध्या काय करणार आहोत, या प्लॉटला स्टॉप करण्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीस खालून सोडणार आहोत आणि या प्लॉटची वाढ आपण स्टॉप करणार आहोत, जेणेकरून उत्पन्नामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ होईल. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर टिकून राहा. धन्यवाद. आणि इतर कोणत्याही माहितीसाठी किंवा आपल्याला कोणती समस्या असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.